नासलेले नवीन कांद्याची आवक आपल्याला बाजारामध्ये आलेली पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, नवीन कांदा बाजारामध्ये येताना पाहायला मिळते. तर त्याचबरोबर नासण्याचे प्रमाण देखील पावसामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर आतमधून वरून जरी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळत असेल तरी आतमधून थोडंसं नासण्याचे प्रमाण लवकर नासण्याच्या परिस्थितीमध्ये असलेला कांदा पाहायला मिळते. तर साधारणतः वीस ते तीस रुपयापर्यंत एक नंबर टॉप क्वालिटीच्या नवीन कांद्यासाठी देखील दर आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर कांदा जो आहे तो नवीन कांद्याची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर जास्त दिवस आपल्याला या कांद्याची टिकण्याची क्षमता जी आहे ते कमी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला नवीन कांद्याला देखील दर आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. कांद्याची क्वालिटी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आपल्याला कांद्यासाठी पस्तीस ते सदोतीस रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीसाठी आज साधारणतः आठ अडतीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर कांद्याच्या दरामध्ये आज थोडासा बदल पाहायला मिळतो. तर दोन रुपयाचे घसरण आज कांद्यासाठी झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी दरामध्ये घसरण आज पाहायला मिळते. तर मिडियम क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस ते सदोतीस साधारणतः दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर साल गेलेल्या कांद्यासाठी साधारणतः वीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर आवकही भरपूर आहे. त्याचबरोबर दरामध्ये हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस रुपये किलोपासून दर पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये मिडियम साईजमध्ये कांद्यासाठी आज दर जे आहे ते कमीत कमी तीस ते पस्तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवकही भरपूर आहे. त्याचबरोबर दरामध्ये थोडासा आज बदल, एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे दर जे आहे ते दोन रुपयांनी कमी झालेले पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये कांदा पाहायला मिळते. तर नाचण्याचे देखील प्रमाण जाळीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पा वाढलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटी बाजारात दर जे जरी वाढले असले तरी नाचण्याचं प्रमाण देखील आपल्याला थोड्याफार प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळते. तर आवकही भरपूर आहे. त्याचबरोबर दरामध्ये बरेच दिवसापासून आपल्याला स्थिरता पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीचे कांद्याची आवक बाजारामध्ये थोडी कमी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर मिडियम क्वालिटीमध्ये त्याच साधारणतः एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांद्यासाठी दर जे आहे ते अडतीस रुपयापर्यंत पाहायला मिळतात. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.